आपला प्रश्न अत्यंत योग्य आहे, पण त्याला खरं म्हणजे काही विस्तृत असं एक्सप्लेनेशन किंवा त्याच्यावरती चर्चा होणं गरजेचं आहे. आणि आता जो वेळ आपल्याकडे शिल्लक आहे तो मला वाटतं की इतर काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर देणं गरजेचं आहे. पण आपण जो प्रश्न विचारला तोही तितकाच महत्त्वाचा असल्याने यावरती थोडंसं एलॅबरेट पण पूर्ण बोलू शकणार नाही, त्याच्यावरती मी थोडंसं भाष्य करतो. पण इतर जर प्रश्नाला वेळ राहिला नाही तर मला वाटतं की आपल्याला हे सेशन असंच संपावं लागेल. आपण जे म्हणता त्याला की अंधश्रद्धा किंवा अंधभक्ती, आपल्याकडे मानवी शरीरावरती अनेक आजार होतात, मानवी मनावरचे आजार होतात, मानवी बुद्धीवर सुद्धा आघात करणारे आजार असतात. पण माझ्या दृष्टीने यापेक्षाही असा भयंकर रोग आहे की जो या सगळ्यावरून जास्त भयंकर आहे आणि तो अंधश्रद्धेच्या आड लपतो, तो श्रद्धेच्या नावाखाली पसरतो. त्याचं नाव आहे अज्ञान-पूजा. मी त्याला अज्ञान-पूजा म्हणतात, अंधभक्ती नाही. हा रोग असा आहे की विज्ञान, तत्त्वज्ञान आणि संस्कृती त्यापैकी कोणालाही त्यावर अजून औषध सापडलेलं नाही. इतर सगळ्यावरती औषधं थोडेफार प्रमाणात सापडलेले आहेत. प्रचंड महामारी असा हा असलेला अज्ञानाचा वरचा पूजा आहे. अज्ञानाचा इतिहास मानवी संस्कृती इतकाच जुना आहे. वीज कोसळली की देव रागवला, सूर्यग्रहण लागलं की प्रेताचे सावट पडले. अशा काळात अज्ञान हे पाप नव्हतं, तर त्या घटना आपल्या नियंत्रणापलीकडे होत्या. याबाबत काहीतरी तर्क लावण्याचा आणि जमलेच तर त्याबाबत भीती निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांच्याकडून किंवा गुरूंच्याकडून होत होता. माणूस ज्या गोष्टीला समजू शकत नव्हता तिची भीती बाळगत होता आणि त्या भीतीतून मग देव तयार झाले, काहीतरी एक सपोर्ट सिस्टीम असावी म्हणून देव तयार झाले. परंतु जसे जसे विज्ञानाचे प्रकाश वाढायला लागले, विज्ञानाने प्रकाश टाकायला सुरुवात केली, तसं तसे या ज्या सावल्या ज्या होत्या अज्ञानाच्या, त्या सावल्या कमीत कमी होऊ लागल्या आणि मग काही लोकांच्यामध्ये अस्वस्थता वाढली. गॅलिलिओच्या दुर्बिणीतून आकाश पाहता येत होतं आणि त्याच वेळेस इन्क्विजिशनच्या म्हणजे त्यांच्या जे धर्मगुरू होते त्यांनी त्यांचे डोळे पुन्हा मिटलेले होते अज्ञानामध्ये. सॉक्रेटिस म्हणाला होता की मला फक्त एवढंच माहिती की मला काहीच माहीत नाही. त्यांनी त्याचं अज्ञान दाखवून दिलं होतं की अज्ञानाच्या नावाखाली तो ज्ञान पाजळत नव्हता. पण तो सॉक्रेटिस प्रश्न विचारल्याबद्दल विष प्यायला त्याला या इन्क्विजिशनच्या धर्मगुरूने भाग पडलं होतं. अज्ञानाचा शाप इतका जुना आहे की तो प्रत्येक काळात पवित्रतेचा वेश धारण करतो. अज्ञान फार तसं विचित्र आहे. अंधारापासून प्रकाश जो आहे तो खरं तिकडे जात नाही. भारताच्या प्रादेशिक जर आपण बघितला आणि मागे वळून जर आपण पाहिलं तर मग सिंधू संस्कृती हे एक असं तेजस्वी पर्व आपल्याला दिसतं की जिथे अज्ञान पूजेचा लवलेशही नव्हता. लक्षात घ्या, आपल्याकडे अज्ञान-पूजा नव्हती. मोहनजोदडो आणि हडप्पा यांच्या उत्खननातून जे उघड झालं ते म्हणजे की नियोजनबद्ध शहर होती, सांडपाणी व्यवस्थापन होतं, अचूक मोजमाप करण्याचे मापदंड होते. ते सर्व आधुनिकतेचे आणि विज्ञानाचे प्रतीक होते. तिथे अज्ञान-पूजा नव्हती.
परंतु एक गोष्ट अधिक महत्त्वाची होती तिथे, म्हणजे मंदिरं नव्हती. तुम्ही जर बघितलं तर मंदिरं नाहीत, बलिदान देण्याचं किंवा सॅक्रिफाईस करण्याचं काही नव्हतं, विधी नव्हते आणि त्यामुळे त्याच्यामध्ये अंधश्रद्धा नव्हती. त्यांची श्रद्धा निसर्गात होती, विवेकात होती, भीतीत नव्हती. मात्र या संस्कृतीच्या पतनानंतर आणि युक्रेनच्या प्रदेशातून आलेले जे भटके गुराखी, स्टेप पॅस्टरलिस्ट होते, त्यांच्यामुळे हे सगळं चित्र बदललं. त्यांनी सोबत आणले की असे काही विधी करायचे, देवदेवतांचा अतिरेक, कर्मकांड, अंधश्रद्धा, सामाजिक विभागणी त्यांनी त्यावेळेस केली. याच काळात ज्ञानाचा दीप मंदावला. जो पूर्वी ज्ञानाचा दीप होता तो त्यातून अज्ञान पूजेचा जन्म झाला. हळूहळू या नव्या व्यवस्थेवरून जन्मावरून श्रेष्ठत्व गेलं, म्हणजे जाती व्यवस्था आली. त्याचे दुष्परिणाम असे होते की जो अज्ञानापूर्वी बाहेरून आला तोच नंतर या भूमीचा वारसा बनला. बाहेरून आपण अज्ञान हे बाहेरून इम्पोर्ट केलेलं आहे, ते या जमिनीत उगवलेलं नाही. प्रत्येक काळ असा अज्ञानाला नवीन नाव देतो. मध्ययुगामध्ये ते धर्मशुद्धी होते, वसाहतींच्या काळात ते सभ्यता मोहीम सुरू झाली होती आणि आजच्या डिजिटल युगात ते इन्फ्लुएन्सिंग किंवा इन्फ्लुएन्सर्स तयार झालेले आहेत अज्ञानाच्या बाबतीमध्ये. भारतामध्ये या रोगाचा बऱ्याच वेळेस अंधभक्ती असं म्हणतात, म्हणजे जिथे विचार न करताच मान डोलावणे, पवित्र समजलं जाणे, जिथे प्रगतीचा मार्ग पूर्णपणे बंद होतो, कारण तुम्ही फक्त जे सांगितलं तेच ऐकतात. नालंदा इथले ग्रंथालय जाळलं तेव्हा ज्या हातात मशाल होती ती हातात विवेक नव्हता. आजच्या काळात ते जेव्हा विचारवंतांना, वैज्ञानिकांना गप्प केलं जातं तेव्हा हे स्पष्ट होतं की अज्ञानाला नेहमीच हिंस्त्रतेची सोबत असते, त्यांना हिंस्त्रत्वाची मूठ असते. विज्ञान म्हणजे प्रश्न विचारण्याचे धाडस, ते श्रद्धेच्या विरोधात नाही, फेथच्या विरोधात नाही, तर विज्ञान हे आंधळेपणाच्या विरोधात आहे. विश्वास ठेवण्याआधी पडताळणी करा, हा त्याचा धर्म आहे, हा विज्ञानाचा धर्म आहे. कोपर्निकसपासून डार्विनपर्यंत, न्यूटनपासून आईन्स्टाईनपर्यंत प्रत्येक वैज्ञानिकाने अज्ञानाच्या मूर्तीवर प्रश्नांचा प्रहार केला होता, भडीमार केला होता. पण त्या महान बुद्धिमत्तांनाही इशारा दिला होता की तंत्रज्ञान वाढत जाईल पण नैतिकता मागे राहिली तर मानवजात नाश पावेल. स्टीफन हॉकिंगने तर स्पष्ट सांगितलं, कृत्रिम बुद्धिमत्ता मानवजातीचा अंत करू शकते, कारण यंत्रे धोकादायक नाहीत, धोकादायक आहे ती मानवी अज्ञानाची पूजा जी यंत्राच्या मागेही चालते आणि आज आपल्याला त्याचा दैनंदिनरित्या प्रत्यय येतो. तर अज्ञानाचं एक मानसशास्त्र असतं की त्याला आपण कन्फर्मेशन बायस म्हणतो. म्हणजे माणूस फक्त त्याच गोष्टीवर विश्वास ठेवतो ज्या त्याच्या मताला पुष्टी देतात. म्हणजे अज्ञान जर असेल ते अज्ञानच कसं योग्य आहे अशा पद्धतीने त्याचा ठाम विश्वास झाला असतो आणि मग जे अज्ञानी लोक असतात ते एकत्र येऊन त्यांचा एक मोठा फोर्स तयार होतो. आणि मग इतिहासाने याचे पुरावे खूप आधीच दाखल केलेले आहेत. लोकांनी सीझरचे हत्यारे गौरवले, ज्युलियस सीझरचे जे हत्यारे त्यांना बहुमान केला, ब्रुनोला जिवंत जाळला आणि हुकुमशहांना देव बनवलं होतं काही काळामध्ये. अज्ञानाचा एकच दोष नाही, त्यात अनेक दोष आहेत. गर्व आहे, अभिमान आहे, अहंकार आहे आणि त्या सर्वांचे एक मिश्रणपासून जे तयार झालेलं जे होतं ते हे अज्ञानाचा जो आहे तो त्याच्यामध्ये त्याची प्रार्थना करतात. त्याची सर्वात भयानक खूण म्हणजे त्याला बरे होण्याची इच्छा नसते, अज्ञानाला बाहेर पडायची इच्छाच नसते. इतिहासातील प्रयोगशाळा 20वे शतक म्हणजे विवेकाचे, 20वे शतक विवेकाचे आहे, पण त्या शतकात हिटलरही जन्माला आला. जिथे सापेक्षवादाचा सिद्धांत आईन्स्टाईनने मांडला गेला तिथेच वायुग्रह म्हणजे की गॅस चेंबर्सही उभे राहिले. शिक्षण, विज्ञान, कला सगळे ज्ञान झुकले. एक अंध विचारसरणी पुढे हुकुमशहाच्या आणि आजच्या त्याच्यापुढे ते झुकलं. आणि आज 21व्या शतकात सुद्धा माहितीच्या महासागरात माणूस भ्रमामध्ये पोहत राहतो. शिक्षण वाढलं पण समज कमी झाली, अंडरस्टँडिंग कमी झालं. फिजिक्सचे पदवीधर लग्नाआधी ग्रहाची कुंडली मानतात, पण ते फिजिक्सचे पदवीधर असतात. श्रद्धा आणि विवेक परस्पर विरोधी नाहीत. विवेक आणि श्रद्धा शत्रू नाहीत, पण आंधळेपण आणि श्रद्धा हे नक्कीच शत्रू आहेत. खरी श्रद्धा विनम्र असते, अंधश्रद्धा अहंकारी असते. खरी श्रद्धा डोळे उघडून प्रार्थना करते, तर अंधश्रद्धा मुठी घट्ट करून अंगावर येते, ओरडते, आक्रस्थळीपणा करते. स्वामी विवेकानंद म्हणाले होते की धर्म म्हणजे जाणीवा, केवळ कर्मकांड नव्हे. पण धर्म जेव्हा विचारच बंद करतो तेव्हा तो रुग्णालाच वॉर्ड बनवतो, जिथे सगळे रुग्ण स्वतःला साधू समजतात. नवा समाजामध्ये जो आरसा आहे तो म्हणजे की आता आज अज्ञान डिजिटल झालं आहे. अज्ञानसुद्धा डिजिटल, जसं ज्ञान डिजिटल झालं तसं अज्ञानही डिजिटल झालं. ते ट्विट करतं, त्याच्यामध्ये तो स्ट्रीम करतं, ते पोस्ट करतं, त्यांची ताकद फॉलोअर्समध्ये मोजली जाते. त्याला पुरावा नको असतो, त्याला लाईक्स पाहिजे असतात. या नवीन मंदिरात आवाजाला अर्थापेक्षा जास्त प्रतिष्ठा आहे. आक्रस्थाळीपणा किती आहे. स्क्रीनच्या प्रकाशाच्या झोतातला जो भ्रम पसरतो आणि ते त्यामध्ये मग सत्य हे अस्पष्ट होते. माणूस आता ज्ञानाचा उपासक राहिला नसून अज्ञानाचा मनोरंजक भक्त झालेला आहे आणि त्याला तुम्ही अंधभक्त म्हणतात, मी त्याला अज्ञानाचा पूजक म्हणतो. ही एक न थांबणारी महामारी आहे, पण कुठेतरी ते थांबलं पाहिजे. अज्ञान-पूजा ही केवळ बुद्धीची चूक नाही, तो विवेकाचा पराभव आहे. या रोगावर लस नाही, कारण त्याचे रुग्णच उपचार नाकारतात. शिक्षण शिकवू शकतं पण जागवू शकत नाही. कायदा नियंत्रण ठेवू शकतो पण विवेक देऊ शकत नाही. तरी आपण आशा करूया की जोपर्यंत हे चालू आहे ते कसं बंद करायचं. पण असा प्रश्न मी विचारतो की तोपर्यंत मानवजात संपली नाही तर मग ते संपून जाईल आणि मग मानवजातीला एक आपला चांगला उत्क्रांती काळ ग्रहावरती मिळाला होता तो या अज्ञानाच्या पूजेमुळे कदाचित मानवजात त्याच्यामध्ये डुबवली जाईल की किंवा कसं. इतिहासाला एक दिवस आठवेल की तुम्ही काही अंध लोक नव्हते, विज्ञानाचे उपासक नव्हते आणि या काळातही काही लोक असे होते की ज्यांनी अज्ञानाच्या सोन्याच्या देवळापुढे नतमस्तक होण्याच्यापासून नकार दिला. आणि जेव्हा लोक अज्ञान पूजत होते तेव्हा संस्कृतीचा अंत होत होतो, तेव्हा तुम्ही त्या संस्कृतीच्या अंत होण्यापासून तुम्ही त्याला परावृत्त करत होता. मला असं वाटतं की ही जी तुम्ही अंधभक्ती म्हणता त्याला अंधभक्ती म्हणण्यापेक्षा अज्ञान पूजक म्हणणं योग्य राहील. आणि अज्ञानाच्या गर्तेत जे लोक सापडलेले आहेत त्यांना खरं म्हणजे की त्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्याने प्रयत्न केले पाहिजेत, तेव्हा कुठे होईल. मला वाटतं की आपली वेळ संपलेली आहे आणि मग हे सेशनसुद्धा इथे संपवतो, कारण आता प्रश्नाला मी खरं म्हणजे की 5 मिनिट आपल्या सेशनची वेळ झालेली आहे. पुढचे लेक्चरर आहेत ते थांबलेले आहेत असं ऑनलाईन दिसत आहे, त्यामुळे आपण थांबूया आणि पुढच्या सेशनच्या वेळेस मग जे राहिलेले प्रश्न असतील ते आपण तिथे हे करूया.